Chandrapur Nagpur मार्गावरील वरोरा येथील आनंदवन चौकात शुक्रवारी दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. दुपारी साधारण दोन वाजून वीस मिनिटांनी नागपूरच्या लक्ष्मीनगर येथील अमीन हाजी आणि त्यांच्या सोबती कासिफ मालिन हे एम एच एकतीस एफ यू सहासष्ट त्र्याहत्तर क्रमांकाच्या चारचाकीतून नागपूरकडे जात होते. आनंदवन चौकाजवळ आल्यानंतर अचानक वाहनातून वायर जळाल्याचा वास येऊ लागला. तत्काळ चालकानं शक्कल लावून गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि दोघंही खाली उतरले. यानंतर काही क्षणातच वाहनाला पेट लागला. घटनास्थळी गर्दी जमा झाली आणि नागरिकांनी तातडीनं वरोरा पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस अधिकारी A P I Anil Meshram, traffic incharge A S I Chikankar, हवालदार मेश्राम, पी सी सौरभ आणि इतर पोलीस कर्मचारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान नगर परिषद कर्मचारी संतोष पाताल बन्सी यांनी अग्निशमक गाडी हाणून ज्वालांना आटोक्यात आणलं. पोलीस व अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, अन्यथा ही घटना पेट्रोल पंपाजवळ घडल्यानं मोठी दुर्घटना घडली असती. चंद्रपूरवरून निलेश ठाकरे.